Audio Jungle.
Shri Saikripa नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित बेल्हे या संस्थेचा पंचवीसावा वर्धापन दिन बुधवार दिनांक चौदा एक दोन हजार सव्वीस रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्त सकाळी दहा ते सात वाजेपर्यंत श्री सत्यनारायण महापूजा व तीर्थप्रसाद, सायंकाळी चार वाजता संस्थेचे प्रेरणास्थान हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज सरकटे यांचा नागरी सत्कार, सायंकाळी चार वाजता हरिभक्तपरायण सुरेश महाराज बुट्टे यांची प्रवचनरूपी सेवा, नंतर महिलांसाठी मकर संक्रांतीचे आकर्षक भेटवस्तू वाण वाटप व हळदी कुंकू समारंभ. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहावं ही विनंती.
नमस्कार. श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था संस्थेचा पंचवीसावा वर्धापन दिन उद्या चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपन्न होत असून त्यानिमित्त संस्थेने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. संस्था पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करीत असून त्यानिमित्त गुरुवर्य ह भ प तुळशीराम महाराज सरकटे यांचा सत्कार आयोजित केला आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी सत्यनारायण महापूजा, दुपारी महिलांसाठी संक्रांतवाण वाटप व सुरेश महाराज बुट्टे यांची प्रवचनरूपी सेवा आयोजित केली असून तरी सर्व महिला व सभासद हितचिंतक कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.